सांगितलं सगळ्या गाढवाला काय चारलं होतं? गुळ चारलं होतं. आणि गाढवाला विचारलं, काय विचारलं रे?
गुळाची चव.
सांगा गुळाची चव काय? गाढवाला सांगता आली का?
नाही.
नाही. म्हणून त्या गाढवाला गुळाची चव सांगता आली नाही, कळत नाही, म्हणून तिथं म्हण तयार झाली. आता जी म्हण तयार सांग सा- झाली ती कशी झाली सांगतो तुम्हाला मी. नवरा बायकोचं इतकं भांडणं झालं, भांडणं झालं आणि नवऱ्याने काय केलं माहिती आहे का? घेतला म्हशीला आणि गेला निघून. म्हशीला चारला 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 चारला, संध्याकाळी असं सूर्य तिकडं इकडून तिकडे गेला का नाही? मग आता कुठे जायचं असते संध्याकाळ झाल्यास? हां, घरी जायचं असते का नाही? मग त्यानं आला बरोबर आपल्या घराच्या अंगणामध्ये येऊ लागला होता. ए घराच्या अंगणापाशी आला. आता काय करायचे? आता घरात जायचे. धरला म्हशी शेपटाला आणि ठरविलं तर काय माहिती आहे का? बायकोला बोलणार नाही, घरला येणार नाही, घरला येणार नाही. पण घरी जायचं नाटक कसं करायला बघा. म्हशी शेपटाला धरला. आता म्हैस काय थांबते का चलताना? म्हशीला धक्का जरी लागला तर म्हैस काय करते, थोडंसं पटकन पुढे जाते. बघा तुम्ही म्हशीच्या पाठीवर थाप मारले का लगेच दोन पावलं जास्त गतीने करते तिनं. असं तर म्हैस दमानं चलते, फाय फाय करत आहे नाही? हां, म्हैस दमानं चलते म्हणून म्हशीला काय म्हणते तर? म्हशीला म्हैस का म्हणतात माहिती आहे का? ती दमानं चलते म्हणून म्हणते तर. समजलं का नाही? आणि मग ह्यानं काय केला, त्या म्हशीच्या शेपटाला धरला आणि म्हैस पुढी पुढी चालली, दोन पावलं पुढी अंगणापाशी गेली. त्या गेटमधून मध्ये गेल्यास काय म्हणते, अगं अगं म्हशी मला कुठं नेशी, अगं अगं म्हशी मला कुठं नेशी, अगं अगं म्हशी मला कुठं नेशी. ह्याला जायचं होतं का नाही? ह्याला जायचं होतं, पण कुणावर नाव घाललं का ना? म्हशीवर नाव घाललं. बायकोनं बघितली, अरे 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 त्याला यायचं नाही पण म्हैस आणलं मध्ये, है की नाही? म्हणजे ह्यांना जे करायचं असते ते काय करते तर दुसऱ्याला दुसऱ्यामुळे हुलाले म्हणून दाखवते तर. कळलं का नाही? ह्या ह्या म्हणीत कोणती म- कोणती म्हण आहे म्हणा बरं? आगा आग म्हशी मला कुठं नेशी.
अगा अगं म्हशी मला कुठे नेशी.
समजलं का तुम्हाला? ह्या म्हणी कशा तयार झाल्या याचा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला म्हणीचा अर्थ बी कळेल. कळलं का नाही? हां, आणि स्कॉलरशिपला.